नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आता तुम्ही पाहतच असाल सगळीकडे खूप पावसाचं वातावरण आहे. वातावरणच काय, खूप पाऊस पण पडत आहे. अगदी असं वाटायला लागलेलं आहे की पावसाळा सुरू झाला आहे आणि अगदी श्रावणाची पण आठवण यायला लागली आहे. गारवा आहे, पावसाळा आहे आणि मग श्रावणामध्ये जे काही छान छान पदार्थ बनले जातात. श्रावण महिन्यात घरोघरी खूप वेगवेगळे पदार्थ बनले जातात, कारण की सण असतात आणि प्रत्येक सणाला प्रत्येक पदार्थाचं एक महत्त्व असतं. तर तसंच एक श्रावण महिन्यामध्ये नखुल्यांचं सुद्धा एक महत्त्व असतं. तर मला आज त्या खिरीची आठवण झाली म्हणून म्हटलं आज जरा नखुल्यांची खीर करावी. तर हे नखुले आहेत, मी आज त्यांची खीर करणार आहे, तुम्ही पाहू शकता. तर मी आज चार चमच्यांची खीर करते, कारण की श्रावणात पण मला हे नखुले लागतील, कारण की त्यावेळेला अजून बऱ्याच सणांना यांचा माना मान असतो आणि आपल्याला ही खीर करावी लागते. तर मी आता ही खीर करते, तुम्ही पाहू शकता ही अशी नखुली आहे. हे आपण उन्हाळ्यामध्ये बनवून ठेवतो, हे वाळवण्याच्या सामानातलाच एक पदार्थ आहे. हा पण श्रावणात लागतात म्हणून आपण हे बनवून ठेवतो आणि वाळवतो उन्हात. तर त्यामुळे मी यांना थोडंसं असं पाणी टाकून धुवून घेणार आहे. तर आपल्याला याच्या खीर करायची आहे. तर खीर करण्यासाठी आपल्याला हे नखुले शिजवून घ्यायचे आहे. हे पाणी मी काढून घेते थोडंसं. कुकरमध्ये मी अर्धा ग्लास पाणी गरम करत ठेवलं आहे आणि हे एका पाण्याने अगदी अलगद असे धुवून घेतले. खूप असं रगडून मगडून तांदूळ धुतो तसं नाही धुवायचं, फक्त एक पाण्यातनं थोडंसं काढून घ्यायचं, जेणेकरून यावर धूळ वगैरे बसली असेल तर ती निघून जाते. आणि आता हे शिजवायचे आहे आणि मी आता यात टाकणार आहे थोडंसं अर्धी वाटी असं खोबरं, यातच शिजवून घेणार आहे. आता हे छान मिक्स करून याचे मी दोन शिट्ट्या करून घेते. दोन शिट्ट्या करून गॅस बंद करून घेतला आहे. तर बघूया आपण कसे झाले आहेत. छान शिजून गेले आहेत, मस्त फुलून आले, तुम्ही पाहू शकता. आता आपण दूध ठेवायचं आहे गॅसवर. आपण पहिले दूध गरम करून घेऊया साखर टाकून. पूर्ण अर्धा लिटर दूध वापरलं आहे. दुधाला उकळी आली की आपण त्यात टाकणार आहोत साखर. साखर टाकून दूध उकळून घ्यायचं आहे. अर्धा ते पाऊण लिटर दुधासाठी मी एक पळी साखर घातली आहे. तुम्ही आपल्या कमी जास्त गोडी गोड कसं हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही साखर घालू शकतात. आता ही साखर छान वितळून घ्यायची आहे. दूध साखर उकळत आहे तोपर्यंत आपण यात टाकायचं आहे एका वाटीत मी दोन चमचे मिल्क प्रीमिक्स बनवलेलं होतं, याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. या प्रीमिक्समध्ये काजू, बदाम म्हणजे बरेचसे ड्रायफ्रूट्स, केशर असं सगळं आहे. त्याच्या खिरीसाठी वेगळं आपल्याला असं काही करायची गरज नाही आहे. तर मी हे दोन अडीच चमचे घेतले आहे.
याने आपल्या खिरीला खूप सुंदर चव येणार आहे. आता मी तुम्हाला हे जी नखुल्यांची खीर सांगितली की हिचा श्रावणात खूप मान असतो, आपण ही श्रावणात केली जाते, तर त्यावेळेला पण बनवतानाही बरेच नियम असतात, हे नको ते नको, खोबरं नको, तर त्यामुळे तेव्हाची खीर जरा वेगळी असते. तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे, तर हे आपण आपले उकळत्या दुधात टाकून द्यायचे. साखर वितळून गेलेली आहे, मस्त प्रीमिक्स पण टाकून दिले आपण. आता आपण यात टाकणार आहोत हे शिजवून घेतलेले नखुले, कारण की आपल्याला दुधात यांना अजून छान शिजू पण द्यायचं आहे अजून. ते छान याची चव, नखुल्यांची चव, खोबऱ्याची चव मस्त एकजीव होऊन जाईल आणि आपली खीर अप्रतिम अशी होणार आहे. आपले दहा दहा मिनटं तरी आपल्याला छान शिजू द्यायचं आहे. आता आपण जे प्रीमिक्स घातलं होतं याच्यात दोन चमचे, त्यात आपण वेलची, जायफळ, बद काजू, बदाम, पिस्ते असं बरंच काय काय ड्रायफ्रूट्स आहेत. तरीसुद्धा आपल्याला जर जास्त चव हवी असेल तर मी आता थोडीशी वेलची घालत आहे. अगदी दोन वेलची थोडीशी कुटून घेतली आहे. ते ऑप्शनल आहे, आपल्याला चव कशी आहे त्याप्रमाणे. त्यात नखुले घातलेले आहेत म्हणून मी थोडं जास्त चवीसाठी म्हणून दोन वेलची घातली. आणि हे चाळत असताना आपल्याला गॅस अजिबात असं म्हणजे फुल पण करायचं नाही आहे आणि गॅस सोडून आजूबाजूला दुसरं काम करून घेऊ म्हणून ते पण करायचं नाही आहे. असं चाळायचं, थोडंसं थांबायचं, नाही तर हे गव्हले, हे जे नखुले आहेत हे खाली चिटकून जाऊ शकतात. आपण याला असं चाळायचं आणि थोडं थांबायचं आहे. खीर आपली आता छान आटून गेलेली आहे, मस्त झाली, थिकनेस पण आलेला आहे तिला, गार होणे अजूनच घट्ट होते. तर यात आपण थोडेसे टाकणार आहोत काजू, बदाम आणि किसमिस तुपात तळून घेतले आहे. ते पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी चालणार आहे. वा, अप्रतिम अशी. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. आपली नखुल्यांची खीर अतिशय सुंदर झालेली आहे. ड्रायफ्रूट्स आणि मस्तपैकी केशरी आणि आपली खिरीची वाटी छान सजलेली आहे. चवीला तर अप्रतिमच अशी झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि आजचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच रेसिपी पाहायला मिळतील. आणि आपल्याला श्रावणात पण ह्याच ग नखुल्यांच्या आणि गहुल्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या खीर पण पाहायच्या आहेत, त्यामुळे पटकन सबस्क्राईब करा. Thank you.